अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज करण्यासाठी, लांब गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी, न बोलणाऱ्या लोकांना आपल्या मागे पुढे फिरवण्यासाठी, समाजामध्ये जे काही लोक तुम्हाला सतत नावं ठेवत आहेत, तुमचा अपमान करत आहेत, त्यात समाजात नावलौकिक मिळवण्यासाठी, जे तुमचे मित्र होते सध्या शत्रू झालेले आहेत, मात्र या शत्रूंना पुन्हा मित्र बनवण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. बघा, ह्या दोन वस्तू आहेत ज्या तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. ह्या वस्तू तुमच्या जवळ असल्याने तुमच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर ही इन्क्रीज होईल. ह्या दोन वस्तू तुमच्या जवळ असल्याने लोक तुमच्या जवळ यायला लागतील. न बोलणारी लोक मागे पुढे फिरतील आणि जी तुमच्यापासून किंवा तुमचा विश्वासघात केलेली जी लोकं आहेत ती तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळतील. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, जो आपल्या आयुष्यातून आपल्यापासून दूर गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला जवळ आणण्यासाठी विशेष आहे. बऱ्याच वेळा माझ्या बऱ्याच ताईंच्या, बऱ्याच दादांच्या कमेंट्स असतात, अगदी नाईंटी पर्सेंट कमेंट्स ह्याच असतात की ताई मी खूप टेन्शनमध्ये आहे, पती बोलत नाही आहेत, घरामध्ये मला मान नाही आहे, सासू जी आहे ती सतत माझा छळ करत आहे, मला कुठल्याही प्रकारचा स्वाभिमान आहे किंवा कुठल्याही प्रकारचा घरामध्ये मला सुख नाही आहे, सतत त्रास होत आहे. तर बऱ्याच दादांच्याही कमेंट्स असतात की ताई माझी पत्नी माझ्याशी नीट वागत नाही, माझी पत्नी सोडून गेलेली आहे, घरामध्ये हे हे भांडण आहे, ऑफिसमध्ये सतत बॉसचा त्रास आहे, बॉसगिरी सह स सतत सहन करावी लागते, डोक्यात खूप विचार आहे, डिप्रेशन आहे, यातून बाहेर पडण्यासाठी मी कुठली सेवा करू? अशा असंख्य कमेंट्स आहेत, असंख्य प्रश्न आहेत आणि या सगळ्यावरती आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय किंवा जी सेवा तुम्हाला मी सांगणार आहे ती अत्यंत प्रभावी आहे. शंभर टक्के काम करणारी, शंभर टक्के लाभ देणारी ही सर्वात महत्त्वाची सेवा. खरं तर मी आजपर्यंत बऱ्याचशा रेमेडीज किंवा बरेचसे उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, पण त्या सगळ्यात हा उपाय जो आहे ना तो प्रभावी आहे, कारण ऑलरेडी हा उपाय मी बऱ्याच जणांना पर्सनली सांगितलेला आहे. त्यांना अनुभव आल्यानंतर किंवा त्यांचे अनुभव ऐकल्यानंतर आज सगळ्यांसोबत ही रेमेडीज जी आहे ती मी शेअर करत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्यवस्थित शेवटपर्यंत ऐका आणि या पद्धतीने ही रेमेडीज आवश्यक करा. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे हे सगळं काही पुढे सांगते. फक्त जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा <clears throat> आपल्याला काय करायचंय तर हा जो उपाय आहे हा उपाय कुठल्याही शुक्ल पक्षात, शुक्ल आणि कृष्ण, शुक्ल पक्ष कृष्ण पक्ष असे दोन पक्ष असतात. महिन्याचे पंधरा दिवस हे शुक्ल पक्षातले तर महिन्यातील पंधरा दिवस हे कृष्ण पक्षातले असतात. बघा कॅलेंडर कॅलेंडरमध्ये सहज दिलेलं असतं कृ शु, कृ म्हणजे कृष्ण आणि शु म्हणजे शुक्ल. आता तुम्ही सांगाल ताई माहिती नाही, मी काय सांगता, पण बऱ्याच लोकांना माहिती नाही, त्यांच्यासाठी ही माहिती. ठीक आहे. शुक्ल पक्षातील कुठलाही शुक्रवार घ्या, बुधवार घ्या किंवा गुरुवार घ्या. बुधवार, गुरुवार, शुक्रवार तिघांपैकी कुठलाही दिवस चालेल. याच्यासाठी तुम्हाला लागणारी जी सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे तुम्हाला एकवीस अख्खे बडीसोपचे दाणे घ्यायचे. अख्खी बडीसोप असते, तुटलेली, स्क्रॅच पडलेली, भाजलेली किंवा ती गोड असते असं काही नाही, तर अख्खी असणारी जी बडीशोप असते बाजारात कुठेही तुम्हाला मिळेल, ही अख्खी बडीशोप घ्यायची, त्यातले मोजून एकवीस दाणे एका वाटीत घ्यायचे आणि दुसऱ्या एका वाटीमध्ये जावित्रीची पावडर घ्यायची. जावित्री, जावित्रीचं फूल असतं, सात आठ फुलं घरी घेऊन या, मिक्सरला लावा, त्याची फाईन एक बारीक पावडर करा, तिला जावित्रीची पावडर म्हणतो. ठीक आहे. या दोन वस्तू तुम्हाला घरी आणायच्या आहेत. शुक्रवार, बुधवार, गुरुवार ज्या दिवशी तुम्ही करणार असाल, दिवसभरात सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही कधीही केलं तरीही चालेल. तुमच्या घरामध्ये जे तुमचं देवघर आहे, इष्टदैवतांचं जे स्थान आहे, त्याच्यासमोर एक दिवा लावायचा आहे, बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे, कारण कुठलीही सेवा आराधना जी आहे ती पवित्र जागी बसून आपण करत असतो, म्हणून तुम्हाला मी ही विशिष्ट जागा सांगितली. ठीक आहे. आता बसल्यानंतर काय करायचं, त्या ज्या दोनही वाट्या तुम्ही बाजूला ठेवलेल्या आहेत तर त्या तिथेच ठेवा. आपला उजवा जो हात आहे हा उजवा हात असा समोर पकडायचा, यावरती एक बडीसोपचा दाणा घ्यायचा, फक्त एक बडीसोपचा दाणा. ठीक आहे. एक बडीसोपचा दाणा घेऊन तुम्हाला याच्यावरती थोडीशी जावित्रीची पावडर टाकायची आहे. एक बडीसोपचा दाणा घ्यायचा, थोडी जावित्रीची पावडर टाकायची. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जिथे मान मिळत नसेल, सन्मान मिळत नसेल, किंवा जी लोकं तुमच्यापासून दूर गेलेले असतील, जी लोकं तुम्हाला सोडून गेलेले असतील, जे काही एक असेल तुमच्या आयुष्यात, ज्या व्यक्तीला जवळ आणण्यासाठी किंवा रिलेशन पुन्हा व्यवस्थित करण्यासाठी, घरात तुमचं एक अट्रॅक्शन किंवा तुमचं नावलौकिक मिळवण्यासाठी, तुमच्याकडचे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी ज्या गोष्टीसाठी तुम्ही ही सेवा करत आहात किंवा हा उपाय करत आहात, ती इच्छा तिथे व्यक्त करायची. समजा हा उपाय मी पतीसाठी करते तर मी म्हणणार की माझ्या पतीने माझ्याकडे येण्यासाठी, माझ्या पतीने माझा मान सन्मान करण्यासाठी, माझ्या पतीने मला इज्जत देण्यासाठी मी हा उपाय करत आहे. बस इतकं म्हणायचं आहे. पतीचं नाव घ्यायचं आणि त्याच्यानंतर आता जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा. फक्त एकच वेळा मंत्र म्हणायचा. मंत्र आहे ओम ह्रीं श्रीं गुरुं गुरुं ओम भट स्वाहा.
ओम ह्रीम श्रीम गुरुम ओम भट स्वाहा. पण लक्षात ठेवा त्याच्यामध्ये पतीचं नाव आहे. ओम ह्रीम श्रीम गुरुम सागर सॉरी ओम ह्रीम श्रीम गुरुम सागर ओम भट स्वाहा. ओम ह्रीम श्रीम गुरुम सागर ओम भट स्वाहा. ओम ह्रीम श्रीम गुरुम सागर ओम भट स्वाहा. हा एक वेळा मंत्र म्हणून झाला की उजव्या हातामध्ये ती जी जावित्रीची पावडर आणि जे बडीसोप आहे हलकी एक फुंक मारायची, हलकी फक्त एक हलकी फुंक मारायची. बाजूला अजून एक प्लेट किंवा वाटी ठेवायची किंवा एक सफेद रंगाचं, पिवळ्या रंगाचं, लाल रंगाचं कापड ठेवायचं आणि त्याच्यावरती हा बडीसोपचा दाणा आणि ती पावडर जी काही शिल्लक असेल ती तिथे ठेवायची. पुन्हा दुसरा बडीसोपचा दाणा घ्यायचा, पुन्हा थोडी जावित्रीची पावडर टाकायची, इच्छा व्यक्त करायची, व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा सांगितलेला मंत्र एक वेळा म्हणून हलकी फुंक मारून तो बडीसोपचा दाणा पुन्हा त्या प्लेटमध्ये किंवा त्या कापडामध्ये ठेवून द्यायचा. असे एकवीसच्या एकवीस दाणे अभिमंत्रित करायचे आहेत, ते कापडामध्ये किंवा त्या कागदामध्ये ठेवून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर एकवीस वेळा तो मंत्र म्हणून झाला, एकवीस दाणे अभिमंत्रित करून झाले की त्याच्यानंतर एक कागद किंवा एक कापड जे काही तुम्ही घेतलेलं असेल, फक्त पिवळं, सफेद किंवा लाल रंगाचं ते असावं. कागद असेल तर कागदही चालेल, पण तो पिवळ्या रंगाचा, लाल रंगाचा किंवा सफेद रंगाचा असावा. त्यामध्ये एकवीसही दाणे ठेवायची. त्याची एक छानपैकी अशी खाऊची जशी पुडी बनवतो ना तशी घट्ट पुडी बनवायची. कापड असेल तर त्याला गाठ मारा आणि पोटली करा, कागद असेल तर मग त्याची पुडी करा. ठीक आहे. आता काय करायचं तर ही पुडी जी आहे ही पुडी आपल्या पर्समध्ये, खिशात किंवा आपल्या जवळ ठेवायची. पुरुष हा उपाय करत असेल तर तुम्ही कंटिन्यू आपल्या खिशात ठेवून द्या. महिला करत असतील तर तुम्ही ट्रॅक जीन्स वापरत असाल तर खिशात ठेवा, नाहीतर तुम्ही पर्समध्ये ठेवली तरीही चालेल. आता जेव्हा तुम्ही पतीशी बोलणार आहात, समजा आज एक आज पहिला दिवस आहे, मी आज हे केलेलं आहे, ही पुडी तुम्हाला आज दिवसभर रात्रभर स्वतःच्या सोबत ठेवायची. दुसऱ्या दिवशी काय करायचं, जेव्हा पतीसोबत बोलायला जाल, पती अशी टॉकिंग कराल, म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचा संपर्क तुमचा <clears throat> जेव्हा तुमच्या सो तुम्ही त्यांच्यासमोर जाल त्यावेळेस काय करायचं, यातील एक बडीसोपचा दाणा गुपचूप काढून घ्यायचा, एक दाणा गुपचूप काढून घ्यायचा. शक्य झालं तर खिरीतून, चहातून किंवा मग कुठलाही एखादा पदार्थ असेल त्यातून तो एकच बडीसोपचा दाणा त्यांना खायला द्यायचा. शक्य नसेल की पती माझ्या हातचं काहीच खात नाही, तर तो बडीसोपचा जो दाणा आहे ते जिथे झोपत असेल त्यांच्या उशीखाली ठेवा किंवा गादीवर झोपत असेल तर गादीवर ठेवा. सासूसाठी हा उपाय करत असाल तर तुम्ही त्यांना हा बडीसोपचा दाणा खायला द्या, तर डायरेक्ट तर खाणार नाही, कशात तर कशातून तरी द्या. किंवा त्यांनीही खाल्ला नाही तर ते जिथे झोपत असतील, जिथे त्यांचे कपडे वगैरे असतील तिथे तुम्ही हा दाणा ठेवला तरी चालेल. आता ऑफिसमध्ये तुम्ही जर तुमच्या बॉससाठी हा उपाय केलाय, त्याचा त्रास कमी होण्यासाठी जर तुम्ही हा उपाय केलाय तर जेव्हा तुम्ही त्यांच्याशी बोलत असाल, एखादी फाईल असेल, डॉक्युमेंट्स असेल किंवा त्यांचा टिफिन काहीही असेल तर तिथून तुम्ही तो बडीसोपचा दाणा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, काहीही करा पण त्यांच्यापर्यंत तो बडीसोपचा दाणा पोहोचवण्याचा प्रयत्न करा. नाहीच शक्य झालं तर ते ज्या ठिकाणी उभे होते, समजा एखाद्या विशिष्ट ठिकाणी ते उभे होते, ते गेल्यानंतर ज्या ठिकाणी ते उभे होते ना त्या ठिकाणी तो दाणा टाकून द्या आणि तुमचं जे काही काम असेल ते तुम्ही करायला सुरुवात करा. बघा हा उपाय तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवेल. आता पहिल्या दिवशी एक दाणा, दुसऱ्या दिवशी दुसरा, तिसऱ्या दिवशी तिसरा, असे एकवीस दाणे जे ठेवलेले आहेत ना ते एकवीस दिवस तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. मग तुम्ही उशीखाली ठेवून, झोपण्याच्या जागी टाकून, त्यांच्या कपड्यांमध्ये असेल किंवा मग खाण्यामध्ये असेल, जसं शक्य असेल तसं, पण एकवीसच्या एकवीस दाणे तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. एकवीस दिवसांच्या आत याचा चमत्कारिक रिझल्ट पाहायला मिळेल. समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल. बघा, जावित्रीची पावडर, जावित्रीचं फूल हे खरं तर अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, अट्रॅक्शन म्हणजे आकर्षण क्षमता खेचण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. तर बडीसोप ही गुरुग्रहाशी निगडीत आहे, बडीसोप ही शुक्रग्रहाशी निगडीत आहे, तर बडीसोप ही भगवान श्रीहरी विष्णूंशीही निगडीत आहे. जेव्हा जावित्री आणि बडीसोप दोनही गोष्टी एकत्रित ठेवून तुम्हाला जो मंत्र सांगितला तो मंत्र म्हणाल तेव्हा या दोनही गोष्टी तुमच्या उपायासाठी सिद्ध होतील. आणि जेव्हा ह्या दोनही गोष्टी एकत्र ठेवून मंत्र म्हणाल तेव्हा ती जी सेवा किंवा त्या ज्या गोष्टी आहेत ना त्या त्या तुमच्या उपायाला शंभर टक्के लागू पडतील. बघा, या उपायाने तुमच्या घरामध्ये असणारी आर्थिक समस्याही सुटेल, घराची परिस्थितीही बदलेल, गरिबीही संपेल, इच्छाही पूर्ण होतील आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे तेही मिळायला लागेल. शंभर टक्के कारगर असणारा हा उपाय आहे. आवर्जून आवर्जून करा. समजा आठ दिवस हा उपाय केला, दहा दिवस हा उपाय केला, मध्ये बाहेर जाणं आलं किंवा मध्ये चार दिवस स्किप झाले, दोन दिवस तर चालतील, त्याच्या पुढे कंटिन्यू करा, पण एकवीस बडीसोपचे दाणे संपेपर्यंत हा उपाय आवर्जून करा. मासिक धर्म सूतक काळ कुठलंही वर्ज्य नाहीये, ठीक आहे, कुठलंही वर्ज्य नाहीये, कुठलेही अनियम नाहीयेत, काहीच नाही, फक्त हे एकवीस दाणे त्यांच्यापर्यंत तुम्हाला पोहोचवायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.